नमस्कार मित्रांनो, देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला लावतील. काय आहे चंद्रकांत पाटलांची सूचक वक्तव्य हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात चौकशी सुरू आहे. प्रत्येक गोष्ट वेगळी आहे. राज्याचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस निर्णय घेण्यास समर्थ आहेत. त्यांना जर वाटलं की या प्रकरणात काही तथ्य आहे तर ते ताबडतोब धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यायला सांगतील, असं वक्तव्य राज्याचे उच्च व तांत्रिक शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अद्याप पोलीस यंत्रणा चौकशी करत आहेत. एस आय टी नेमण्यात आली आहेत. निवृत्त न्यायाधीशाची समिती नेमण्यात आली आहे. वाल्मिक कराड यांच्यासह आरोपींना मकाको लावण्यापर्यंत तसेच वाल्मिक कराड यांनी संपत्ती जप्त करण्याचे प्रयत्न प्रतिक्रिया टप्प्याटप्प्याने सुरू आहेत. वाल्मिक कराड यांना देखील तीनशे दोनच्या गुन्ह्यात घेतील असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं. ते रविवारी सांगलीत प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाले. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांचे अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी सुरू असलेले उपोषण आंदोलनाविषयी भाषण केले. उपोषण करणे, धरणे आंदोलन करणे हे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहेत, परंतु मनोज जरांगे पाटील यांनी ज्या ज्यावेळी मागण्या मागितल्या आहेत त्या पूर्ण केल्या आहेत. अठराशे विद्यार्थ्यांनी केंद्रीय ई डब्ल्यू एस सर्टिफिकेटवर प्रवेश घेतला आहे. केंद्रात ई डब्ल्यू एस आहे, पण महाराष्ट्रात मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिल्यानंतर ई डब्ल्यू एस मध्ये राहता येत नाहीत. परंतु असं असलं तर त्या विद्यार्थ्यांना यावर्षी पूर्तता केंद्राचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मान्य करून प्रवेश दिला आहे. त्यामुळे आता मागणी मांडा, चर्चा करा, मार्ग निघेल. मनोज जरांगे पाटील यांनी आता मुंबईत येणं सुरू केलं पाहिजे, तसेच शिष्टमंडळासह निवेदन घेऊन चर्चेला आलं पाहिजे व येताना कायदेशीर बाजू माहिती असणारे लोक आणले पाहिजेत, असा सवाल चंद्रकांत पाटील यांनी यावेळी केला आहे. पालकमंत्री पदावरून महायुतीत नाराजगी, चंद्रकांत पाटील काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. जिवंत माणसांची एखादी गोष्ट आवडते ना आवडते, त्यामुळे जिवंत माणसांमध्ये रुसवे फुगवे असतात. कुटुंब प्रमुख रुसवे फुगवे संपवतात. तसे आमचे कुटुंब प्रमुख दावोसला गेले होते, ते आज परत आले आहेत, असे रुसवे फुगवे काढतील असे चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं. सांगली पोलिसांनी काही दिवसांपूर्वी फार मोठा ड्रगचा साठा जप्त केला आहे. जे लोक ड्रग संबंधित माहिती घेतात त्या माहितीच्या आधारे मुद्देमाल जप्त केली गेली. तर माझ्या सॅलरी अकाउंट मधून दहा हजार रुपयांचं बक्षीस देण्यात येईल. ड्रगची कारवाई केली जाते, नाही झाली तर मी रस्त्यावर उतरेल, असा इशारा चंद्रकांत पाटील यांनी दिला. दुष्काळामुळे जत तालुक्यातील पिण्याचे पाणी आणि शेतीचे पाणी पुरेसे मिळत नव्हते. त्यामुळे दोन वर्षापूर्वी येथील नागरिक कर्नाटकमध्ये जाण्यास इच्छुक होते, परंतु आता टेंभू योजनेतून जत तालुक्यातील प्रत्येक कानाकोपऱ्यात तलावातलं पाणी पोहोचण्याचे काम जवळजवळ साठ टक्के पूर्ण झाले आहे. लवकरात लवकर ते पूर्ण होईल. त्यामुळे जत तालुक्यातील दुष्काळाचा प्रश्न मिटल्याचा दावा चंद्रकांत पाटील यांनी केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.